अ, भाऊ, बार्शीमध्ये अ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी बार्शीला स्थानिक लेवलला अ, दोन्ही सेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन महाआघाडीची स्थापना केलेली आहे आणि या बाबतीमध्ये वरिष्ठांनी देखील ही गोष्ट नाकारलेली आहे. अ, सकाळी अनेक व्हिडिओ त्यांचे प्रेस कॉन्फरन्सला व्हायरल झालेले आहेत, तर या बाबतीमध्ये आपण काय सांगाल?
शेवटी या तालुक्यातली जनता श्रेष्ठ आहे आणि जनताच नेमकं कशा पद्धतीनं कुणाला विजय करायचं ह्याचा निर्णय जनतेच्या हातामध्ये. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना सहा जिल्हा परिषद आणि बारा अठराच्या अठरा उमेदवार कमळा कमळ या चिन्हावरती उभा केलेले आहेत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, जयभाऊंच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली, त्यामुळं या ठिकाणी कुठलीही काळजी आम्हाला वाटत नाही. निश्चितपणानं आमचा जसा बाजार समितीला निकाल लागला, निकाल जनतेच्या आशीर्वादानं आम्हाला मिळाला, त्याच धर्तीवरती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अठरापैकी अठरा जागा आमच्या निश्चितपणाने येतील.